हाय हॅलो नमस्कार, मी शीतल तुम्हा सर्वांचं Special Dish With Shital या रेसिपी चॅनलवर स्वागत करते. तर आज मी बनवत आहे अगदी पारंपरिक पद्धतीने गुळाच्या कापण्या. शक्यतो आपण कापण्या हा पदार्थ आषाढ तळण्यासाठीच करतो, पण मी तर म्हणेल हा पदार्थ आपण नेहमीच बनवला पाहिजे, कारण नाश्त्यासाठी बिस्किटापेक्षा नक्कीच उत्तम पर्याय आहे. शिवाय लहान मुलांसाठी पौष्टिक आहे आणि 3 ते 4 आठवडे टिकतात. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने गुळाच्या कापण्या कशा बनवायच्या आहेत ते पाहणार आहोत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पहा. ह्या कापण्या अजिबात कडक होत नाही, खुसखुशीत आणि मऊ होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी 4 कप गहू घेत आहे. तुमच्याकडे अशा प्रकारचा मेजरमेंट कप नसेल तर तुम्ही कोणत्याही एका वाटीचा वापर करू शकता. 1 कप हरभरा डाळ, 0.75 कप तांदूळ, 1 कप बाजरी. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून गिरणीमधून दळून आणायचं आहे. आपण ज्याप्रमाणे गव्हाचं पीठ दळून आणतो त्याचप्रमाणे हे मिश्रण दळायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या कपाचं माप आणि ह्या वाटीचं माप सेम आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही एका वाटीचा वापर करू शकता. तर या ठिकाणी मी बारीक केलेलं पीठ घेतलं आहे, गुळवणी. ते कसं बनवलं आहे त्याची क्लिप पुढे आहे. 4 चमचे खसखस, 2 चमचे विलायची पावडर, चवीप्रमाणे मीठ, 5 चमचे तेल. तर या ठिकाणी मी एका मोठ्या पातेल्यामध्ये 6 कप बारीक चिरलेला गूळ घेत आहे, कारण दळून आणलेलं पीठ हे बरोबर 12 कप आहे. त्यासाठी मी पिठाच्या निम्मा गूळ घेत आहे आणि गुळाच्या निम्मा पाणी घ्यायचं आहे. तर 6 कप गुळासाठी मी या ठिकाणी 3 कप पाण्याचा वापर करत आहे. तुम्हाला जर कापण्या जास्तच गोड हव्या असतील तर पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी करू शकता, गुळाचं प्रमाण वाढवू शकता. तर या ठिकाणी चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पटकन गूळ विरघळेल. तर बऱ्यापैकी गूळ विरघळलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे एकदा करून पहा. आता हे गॅसवर ठेवू. गॅसवर मीडियम फ्लेमवरती पातेलं ठेवलेलं आहे. आता हे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून गूळ पटकन विरघळेल आणि पाण्याला अजिबात उकळी येणार नाही. तर तुम्ही पाहू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. तर आता हे आपण एका भांड्यामध्ये गाळून घेणार आहोत. हे गुळवणी गाळूनच घ्यावं, जेणेकरून यामध्ये थोडाफार जो कचरा असेल तो गाळणीमध्ये राहील.
तर तुम्ही पाहू शकता थोडासा कचरा आहे यामध्ये. तर आता हे थंड होण्यासाठी मी एका पसरट ताटामध्ये ओतलं आहे, जेणेकरून लवकर थंड होईल, कारण आपल्याला हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच पीठ मळायला घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे पीठ बरोबर 12 कप आहे. त्यासाठी मी तुम्हाला दाखवत आहे, कारण आपल्याला पिठाच्या निम्मा गूळ घ्यायचा आहे, गुळाच्या निम्मा पाणी घ्यायचं आहे. हे कापण्या बनवण्यासाठी परफेक्ट मेजरमेंट आहे. तर आता याच्यामध्ये विलायची टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ आणि हे तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. यामुळे छान खुसखुशीत अशा आपल्या कापण्या होतात. आता चमच्याच्या साह्याने मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हाताला चटका बसणार नाही. आता थंड झाल्यावरती हातानेच हे पिठाला तेल पीठ चोळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे पिठाचा छान मुटका झाला पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा मुटका होतोय पिठाचा. आता यामध्ये आपण थोडं थोडं गुळवणी घालून हे पीठ मळून घेणार आहोत. एकदम पिठामध्ये गुळवणी ओतायचं नाही, थोडं थोडं घालून पीठ मळून घ्यायचं, कारण एकदम गुळवणी ओतलं तर कधी कधी पातळही होऊ शकतं किंवा पीठही जास्त लागू शकतं आपल्याला, गुळवणी जास्त होऊ शकतं किंवा पीठ कमी होऊ शकतं, असंही कधी कधी होतं. जेव्हा गुळवणी जास्त होतं तर तेव्हा तुम्ही थोडंफार गव्हाचं पीठ घेऊ शकता, पण माझं हे प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे. थोडंसं अर्धी वाटी गुळवणी शिल्लक राहिलं होतं, तर यामध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ ॲड केलं होतं. कधी कधी गव्हाच्या पिठाची क्वालिटी, काही पीठ जास्त पाणी ओढतं, काही कमी घेतं, त्यामुळे कधी कधी असं होतं. तर अशा प्रकारे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. जास्त पातळही याचं आपल्याला पीठ करायचं नाही. आपण ज्याप्रमाणे पुरीचं पीठ मळतो तसा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यावर 1 चमचा तेल ओतून छान मळून घ्यायचं. मस्त असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर आता हे आपण झाकून ठेवणार आहोत अर्धा तासासाठी. अर्धा तास पीठ छान भिजून द्यायचं, त्यानंतर कापण्या करायला घ्यायच्या.
तर या ठिकाणी पीठ छान भिजलेलं आहे मस्तच. आता आपण पिठाचे गोळे करून घेणार आहोत. तर पोळपाटावरती अशा प्रकारे चोळून घ्यायचं, जेणेकरून पिठाचे गोळे केल्यानंतर लाटताना अजिबात चिरा जात नाही. तर तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे पीठ चोळून घेते आणि त्यानंतर मग गोळे करणार आहेत. अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने कट करून गोळे करायचं. ही पद्धत एकदा तुम्ही नक्की करून पहा, अजिबात पिठाला चिरा जात नाही आणि पीठ छान मळलं गेलं तर पिठाला चिराही जात नाही. तर अशाच प्रकारे सर्व पिठाचे आपण गोळे करून घेऊया. तर आता लाटण्याच्या साहाय्याने छान लाटून घेऊया. तर कापण्या करताना खूप जास्त पातळ पोळी लाटायची नाही. आपण ज्याप्रमाणे पुरी करतो त्याप्रमाणे त्याची साईज ठेवायची. जास्त जाडही लाटायचं नाही आणि जास्त पातळही ठेवायचं नाही. आता यावर आपल्या आवडीप्रमाणे खसखस घालून घ्यायची. ज्यांना खसखस आवडत नसेल तर त्यांनी नाही घातली तरी चालेल, पण खसखस कापणीवरती घातल्यानंतर खरंच टेस्ट खूप छान येते, खायला अगदी खमंग लागतात. तर तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे लाटलेले आहेत. आता चाकूच्या साहाय्याने आपल्याला हवे तसे आकार देऊ शकतो आपण, लहान मोठ्या. तर अशा प्रकारे छोट्या साईजमध्येच मी कट करून घेतलेल्या आहेत कापण्या, त्रिकोणी आकार देऊन घेतलेला आहे. तर खूप छान अशा कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर सर्व कापण्या आपण अशाच करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता पोळी लाटताना कुठेही अजिबात चिरा जात नाही. याचा तर अर्थ आपण पीठ छान मळून घेतलेलं आहे. यावर छान अशी खसखस घालून घ्यायची. जास्त जाडही लाटायच्या नाही, खूप जास्त जाड लाटल्या तर मग कापण्या मऊ पडतात, खुसखुशीत खमंग होत नाही. त्यामुळे आपण ज्या प्रकारे पुरी लाटतो त्याच प्रकारे ह्या कापण्याची पोळी लाटून घ्यायची. कट करून घेऊया. आपल्या आवडीप्रमाणे आपण लहान मोठे कट देऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता खूप छान अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. काढून घेऊयात.
तर सगळ्या कापण्या तयार झालेल्या आहेत. आपण सर्व कापण्या एकदम लाटून कट करून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये मी आधीच मीडियम फ्लेमवर तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. कापण्या सोडण्यापूर्वी थोडासा तुकडा टाकून पाहायचा, जेणेकरून तेल गरम झालं आहे की नाही ते आपल्याला कळेल. तर कापण्या तेलामध्ये सोडताना जास्त गर्दी करायची नाही. तेलामध्ये मावतील इतपतच कापण्या त्यामध्ये सोडायच्या आहे, जेणेकरून कापण्या व्यवस्थित तळल्या जातील. छान अशा लेयर्स कापण्यांना पडायला लागलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, ज्याप्रमाणे शंकरपाळीला लेयर्स पडतात त्याचप्रमाणे ह्या कापण्यांना देखील लेयर्स पडायला लागलेल्या आहेत. तर आपल्याला कापण्या तळताना गॅसची फ्लेम कुठेही हाय करायची नाही, मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला सर्व कापण्या तळून घ्यायच्या आहेत. छान अशा लालसर रंगावरती कापण्या तळून झालेल्या आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व कापण्या तळून घेऊया. तर खूप छान लालसर रंगावरती कापण्या तळलेल्या आहेत. तर खूपच छान मस्त खुसखुशीत कापण्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, शंकरपाळीप्रमाणेच कापण्यांना छान लेयर्स पडलेल्या आहेत. ह्या तुम्ही चहासोबत देखील खाऊ शकता. तर तुम्ही सुद्धा ह्या पारंपरिक पद्धतीच्या कापण्या तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या आहेत ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.